नमस्कार. कल्याण शहरातील मोहने येथील N R C कंपनीच्या जागेवर जी जागा अदानी ग्रुप यांनी घेतलेली आहे आणि त्या जागेवर अंबुजा सिमेंटची फॅक्टरी ही लावण्याचं काम चालू असल्याचं सर्व स्थानिक लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ह्या गोष्टीसाठी साहजिकच सिमेंटची फॅक्टरी असल्यामुळं सर्वसामान्य लोकांच्या जीवितास खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच जनभावना या खूप उत्स्फूर्तपणे पुढे येत आहेत. साहजिकच लोकांच्या जनभावनेत आम्ही देखील सहभागी आहोत आणि म्हणून या प्रोजेक्टसाठी आमचा देखील विरोध आहे आणि ह्या प्रोजेक्टचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. खरं म्हटलं तर आपल्या माहितीसाठी ह्या मोहने गावाच्या जवळून तीन तीन नद्या जातात. उल्हास नदी असेल, काळू नदी असेल, भातसा नदी असेल आणि या सगळ्या नद्यांचं पाणी हे पिण्यासाठी वापरलं जातं. आणि अशा परिस्थितीत जर अशा प्रकारचं प्रोजेक्ट आलं तर ह्या नद्यांचं देखील अस्तित्व धोक्यात येईल. आपण पाहिलं असेल ठाणे जिल्ह्यात लगतच जर तुम्ही त्या कल्याणच्या लगतच जर उल्हासनगर घेतलं तर उल्हासनगरची खाडी देखील, नदी देखील आपण पाहिली असेल, ती देखील पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि साहजिकच पर्यावरणाचं देखील खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि म्हणूनच या प्रोजेक्टसाठी आमचा सगळ्यांचा विरोध आहे आणि याचा तीव्र निषेध करतो. आणि मी सगळ्यांना सांगतो की आपण सगळ्यांनी, कारण सगळ्यांना आपलं स्वतःचं जीवन, स्वतःचं अस्तित्व, नदी पर्यावरणाचं अस्तित्व आपला जपायचं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकमताने या प्रोजेक्टसाठी विरोध करायचा आहे, एवढंच मी आवाहन करतो. धन्यवाद.